परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने व बाबाच्या आदेशाप्रमाणे व गट नंबर तीन कळमना सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य विजयजी फाळे यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांची मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, या आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्री शोभीलालजी गजघाटे यांना माझा नमस्कार. तसेच हेमराजजी वैद्य भाऊ, सुधाकरजी वाडीभस्मे, निकोरे भाऊ, गजानन भाऊ यांना सर्वांना आणि सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. पहा, या मार्गात भरपूर काही अनुभव आहे, पण आपण काही काही सेवक असे आहोत की बैठकीत जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला या बैठकीत अनुभवात अनुभव काही मिळत नाही. अरे तुम्ही बैठ भगवान बाबांना सुद्धा म्हणलं होतं का माझ्या दर्शनाला नाही आले चालन, पण तुम्ही चर्चा बैठकीत या. कारण का चर्चा बैठकीत याच्यासाठी बाबा म्हणत होते का सेवकाच्या मुखातून काय आपल्याला प्रॅक्टिकल अनुभव मिळेल, काय त्याच्यापासून चूक झाली, याच्यापासून काय आपल्यावर आपल्या आपण जे जीवनशैलीमध्ये चालतो त्याच्यात काय आपल्याला अनुभव येईल. पण आपण बैठकीला जाण्याकरता आनाकानी करतो. मी एक तुम्हाला सुंदर अनुभव सांगतो आपल्या सेवकिनीसाठी. आपल्याला मनापासून आपण भगवंताला जर मानलं तर भगवंत कसा आपल्या वेळोवेळी मदतीला धावतो. आज एक कळमेश्वरची घटना आहे. कळमेश्वर या गावी मी पाहिली तर नाही पण ऐकलेलीच आहे सेवकाच्या मुखातून. कळमेश्वर या गावी बाजार असतो आणि तिथून मोहगाव झिलपी एक गाव आहे, तिथले ते सेवकीन असते. आता बाजार झाला, संध्याकाळची वेळ झाली, आता तसे ॲटोवाले तिथं लागलेच राहायचे. आता संध्याकाळी थोडासा वेळ झाल्यामुळे ॲटोमध्ये काही स काही सवाऱ्या होत्या, काही ते सेवकीनसुद्धा बसली. आता असं करता करता तो आपल्या तिथून कळमेश्वरवरून त्या सवाऱ्या घेत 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 निघाला. काही काही सवाऱ्या ज्या ज्या गावच्या होत्या त्या त्या गावच्या उतरल्या आणि ते फक्त मोहगाव झिलपीची एकच सेवकीन राहिली होती ॲटोमध्ये. आता तो ॲटोवाल्याच्या मनामध्ये काहीतरी वाईट विचार आले, त्याला असं वाटलं का आता बाई एकटीच आहे. तो जाता जाता मनामध्ये दोन तीन वेळा त्यांना ॲटो उभा करत जाय, बंद पाडत जाय, उभा करत जाय, बंद पाडत. आता सेवकीन घाबरून गेली. रात्रीची वेळ साडेआठ पावणे नऊ वाजून गेले.
तिनं शेवकीन ते बाबाची बाबाले मनापासून तिनं भगवंताले प्रणाम केला. भगवंता म्हणते माझी इज्जत वाचवणारा तू आहे. पहा, तेवढ्या रात्री एक टू व्हीलर घेऊन अनायासे त्याचा ॲटो उभा होता आणि तो टू व्हीलरवाला बाजूला थांबला आणि तो तिचा भाऊ समजा. पहा, त्या बाईचा भाऊ. अरे बाई म्हणते काहून? अरे दादा म्हणते माहीत नाही म्हणते ॲटोवाल्याला का झालं का नाही, हा रस्त्यानं चालता चालता दोन तीन वेळा ॲटो बंद पाडून राहिला म्हणते. बरं बस म्हणते गाडीवर म्हणते. ते त्याच्या गाडीवर बसली. तो गावाच्या जवळ गेला. बाई म्हणते तू घरी चाल म्हणते, मी थोडंसं काम आहे, मी येतो म्हणते इथून म्हणते. ते बाई थैले घेतले ना आपल्या घरी गेली. आता ते घरी गेली, तिनं स्वयंपाक करून ठेवला. त्या बाईनं स्वयंपाक करून ठेवला. आता येईन मग येईन, आता एक घंटा झाला, ते वाट पाहून राहिली. बाबू म्हणते पोराले म्हणते मामाले फोन लाव बरं म्हणते, मामा आला आहे म्हणते, मला सोडून दिलं म्हणते, पण तो कोणाच्या तरी इकडे काही कामानिमित्त गेला आहे म्हणते. तो पोरगा मामाले फोन लावून राहिला. अरे मामा म्हणते आई जेवायची वाट पाहिजे. अरे मामा म्हणते मी तो मामा का बोलते तिकडून का मी तर त्या गावले आलोच नाही. अरे म्हणते मी त्या गावले आलोच नाही तर मी जेवायला येईन कुठून? ते बाई बी तारीफच करत राहिली. ते शेवटी भगवंताच्या फोटोसमोर बसून रडली. भगवंता म्हणते तुम्ही माझी इज्जत वाचवली म्हणते. म्हणजे पहा, अगर आपण मनामधून भगवंताचे अगर कार्य प-, चांगल्या रीतीनं केले, अगर तत्व शब्द नियमात जर वागवले तर भगवंत आपल्याला वेळोवेळी सारे. आता त्या इटनकर भाऊनं सांगितलं की माझ्या गाडीला टोचन मार, माझ्यावर बी परिस्थिती तशी झाली. आता इतके वर्ष झाले मी बी ऑटो चालवतो. फिक्स कंपनीमध्ये मी जेव्हा एक अठराची प्लाय घेऊन निघालो, माझ्या गाडीत गॅसवरती आहे, पेट्रोल बी खतम, गॅस बी खतम, आणि ऐन अर्ध्या मधात सांगा, आता अर्ध्या मधात गाडी खराब झाली, वरतून एक अठराची प्लाय. आता समोर कंपनी फक्त जास्त नाही एक किलोमीटरवर होती. आता तेवढी प्लाय तर उचलून नेऊ शकत नाही. मी भगवंताले बाटल घेतली, हात तोंड धुतलं, भगवंताला विनंती केली तिथंच, प-, परमेश्वरा ही गाडी तर माझी आता इथं बंद पडली, हिंगण्यापर्यंत पेट्रोल पंप नाही, कोणताच चारा नाही त्या ठिकाणी असं समजून चला. पण भगवंताच्या कृपेनं पहा, एक अल्फावाला समोरून येत होता खाली गाडी घेऊन, त्याच्या गाडीत एकही सवारी नाही. आला तो, मी त्याला हात, भाऊ म्हणते मी थांबणारच होतो, म्हणते काहून का झालं? म्हणलं अशी अशी घ-, घटना झाली. तर बरं म्हणते, म्हणलं तुले हे अठराची एक प्लाय त्या गाडीत टाक, त्या कंपनीत घेऊन चाल, या कंपनीत आपण देऊन देऊ. त्याच्यानंतर म्हणलं माझ्या गाडीला टोचन मारत तू मला हिंगण्याच्या पेट्रोल पंपापर्यंत घेऊन चाल, तू पैसे जे म्हणशील ते मी देतो, म्हणलं पैशाचं टेन्शन नको घेऊ. त्यानं पा अठराची प्लाय आपल्या गाडीत टाकली, त्या कंपनीत नेऊन सोडली. कंपनीत गेल्याबरोबर तो माल खाली होत नाही, पहिले गेटवर जा, एंट्री करा, मग स्टोअरमध्ये जा, तिथं अर्धा तास लागते. त्याच्यानंतर मग माझ्या गाडीले रस्सी बांधली, रस्सी बांधून त्यांना हिंगण्याच्या पेट्रोल पंपपर्यंत आणली. पेट्रोल पंपवर आणली.
तो भाऊ म्हणते माझ्या गाडीमध्ये फक्त दोन लिटर पेट्रोल टाकून दे. त्याच्या गाडीमध्ये मी दोन लिटर पेट्रोल टाकलं. म्हणून भाऊ पैसे, अरे पैसे काय घेतं म्हणते, दोन लिटर पेट्रोल टाकलं बहुत झालं म्हणते. म्हणजे पहा कोण आला त्या ठिकाणी, भगवंत आला. म्हणजे अगर आपण जर सत्यमर्यादा प्रेमाच्या आचरणात परिपूर्ण तर कोणी चालू शकत नाही, कोणीच राहो, कार्यकर्ता असो, सेवक असो, सेवकी कोणी चालू, पण कमीत कमी आपण त्या प्रयत्न प्रयत्न करा करायला पाहिजे का आपण त्या तत्वशब्द नियमात चालायला पाहिजे. पहा भगवंतानं एक एक अशी आनंदाची गोष्ट अशी झाली माझ्यावर, मा माझ्या म्हणजे आमच्या परिवारात सर्वांसाठी, का आमची ज्या गावाला शेती होती आम्हालाही माहीत नव्हतं आजपर्यंत. आता त्या गोष्टीला झाले तीस पस्तीस वर्ष. पण एक गोष्ट घटना अशी झाली का आमचे कोणीतरी नातेवाईक पुलगाव इथं मराव नाही, मी त्या मैतीला जाव नाही आणि माझ्या आईचे मोठे भाऊ त्या ठिकाणी यावं नाही. आणि त्यांनी सांगितलं का दादा म्हणे तुमचं वावर आहे म्हणे तिथं ससानी या गावी, तर तुम्ही पोरं तुमच्या वडिलाले तर म्हणलं पण तुमचे वडील लक्ष देत नाही, पण तुम्ही पोरं तरी सामोर व्हा म्हणे आणि ते वावर आपल्या कब्जात घ्या म्हणे. म्हणलं ठीक आहे पाहू म्हणलं. त्याच्यानंतर महालक्ष्म्या झाल्या तेव्हापासून मी महालक्ष्म्याला गावला गेलो होतो, मागच्या बैठकीत काही येऊ शकलो नाही. त्याच्यानंतर मी त्या मार्गी लागलो, मार्गी लागून मी त्याचा सातबारा काढला तर आठ साडेआठ एकर जमीन निघाली. सातबारा काढला, सातबारा आणला मी ना, साडेआठ एकर जमीन. आता समोरचं जे कार्य आहे हे माझे भगवंत घडून घेणार आहे. आता का घडवायचं आहे ते त्या जमिनीबद्दल अजून तर आम्ही त्या गावात गेलो नाही आणि ते जमीन पाहिली बी नाही डोळ्यानं, फक्त मी सातबारा काढून आणलेला आहे. आता जे काय घडवायचं आहे तो माझा परमेश्वर आहे. आमची असन आम्हाला भेटन, अगर त्याची असन त्याला भेटन भगवंता, पण सातबाऱ्यावर तर नाव माझ्या आजीचंच आहे. तर जो कोणी तो सर्व हेच म्हणते का ते जमीन तुमचीच आहे, ते तुम्हालाच भेटन. पहा आता भगवंत तो घडवणारा भगवंत आहे, माझी काही ताकद नाही, आम्ही काही करू शकत नाही. तो घडवणारा भगवंत आहे. आमची असन आम्हाला द्यावं किंवा भगवंत त्याची असन त्याला द्यावं. मी लालच करत नाही, मी असं म्हणत नाही का मला भेटलीच पाहिजे म्हणून, पण भगवंताला हेच विनंती करतो का जर आमच्या कुळ्यातली असन, आमच्या याच्यातली असन ते आम्हाला परत मिळावं, एवढीच मी भगवंताच्या चरणी विनंती करतो. आणि या पंधरा दिवसात माझ्या हातानं, माझ्या बोलण्यात चालण्यात वागण्यात भगवंत जे काही माझ्या हातानं चुकाबुला झाल्या परमेश्वरा, याची मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, वाराणसी आईला क्षमा मागतो. आजच्या बैठकीचे अध्यक्ष, सेवक, सेविकांना, बालगोपाळांना सर्वांना मी क्षमा मागतो. सर्वांना माझा नमस्कार.
गोडीबाई थोड्या.